एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अं, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा पर्यंत चौदा फुटवे अं, तुम्ही सफिशियंट आहे म्हणता.
होय. एवढे कुठे भरपूर झाले तसे आहेत. हो.
साहेब नमस्ते. अं, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
राहुल तुषार नाईक, आमची तालुका पंढरपूर.
बरं बरं. आपण हा ऊस बघतो सगळा पूर्ण, तर हा ऊस किती आहे?
ही एक एकर ऊस आहे.
एक एकर आहे पूर्ण ऊस. बरं बरं. अं, पूर्वी ऊस करायचे का त्याच्या आधी?
तर किती
बरं बरं. किती वर्ष, किती अनुभव?
तसं बऱ्याच दिवसापासून म्हणजे पंधरा वीस वर्ष झालं ऊस करतो.
बरं
पण त्या काळात बागा होते तेव्हा ऊसाचं प्रमाण कमी होतं.
बरं बरं बरं. अं, ग- गत वर्षी जेवढा ऊस करायचे आणि या वर्षी पण केला, त्याच्यामध्ये काय?
ह्या वर्षी काय केलंय, जर त्या वर्षी शहाऐंशी झिरो बत्तीस असेल त्या वर्षी दोनशे पासष्ट आहे.
हा. हा. बरं, ही दोनशे पासष्ट वळायचे.
हा, दोनशे पासष्ट.
बरं बरं. अं, आता तुम्ही जे ऊस करत होते पूर्वी आणि ह्या वर्षी ह्याच्यामध्ये काय तुम्हाला बदल वाटतोय?
हम्म. ह्या वर्षी एक तर दोनशे पासष्ट ऊस लावलाय. दुसरी गोष्ट, ह्या वेळेला पाच फेब्रुवारी लागणार आहे.
बर.
पाच फेब्रुवारी पुन्हा होतो, पाच फेब्रुवारी लागणार आहे.
बर. बर.
आणि ह्यावेळेला कुठलंही रासायनिक खत वापरणार तुमचं ते नाही वापर, फक्त फक्त एक मला वाटतं अठराशे एक होता आणि पोटॅशचं एक होत आहे.
कुठलंही रासायनिक खत वापरलेलं नाही, म्हणजे पूर्ण ऑर्गॅनिक वर आहे. बरं, एवढं त्यामध्ये मिक्स केलेलं आहे.
हा, एवढं.
बरं बरं. बाकी डोस?
ठीक आहे. भूमी चार्जरचं तुमचं जे आहे ते, हा,
बरं, भूमी अमृत ऊस स्पेशल, ग्रीन महाराष्ट्र पोटॅश हे हे मिक्स करून दिलेलं.
ग्रीन महाराष्ट्र पोटॅश आणि हा
ओके. ह्याला डोस किती दिलेले आहेत?
दोन डोस दिले.
बरं बरं.
सुरुवातीला एक मला वाटतं अडीच तीन महिन्यात असताना दिलता.
बरं.
अं, ती तुमची जी साडेपाचशे रुपये बॅग आहे काय नाव त्याचं?
हा, भूमी अमृत.
हा, तर ते दहा बॅग घातलं होतं नाही त्यात?
हम्म. बर.
नाही, चार पाच बॅगा मी
पाच बॅग, पाच बॅग, पाच पहिल्या डोसला त्यात अठराशेच्या अर्ध आणि पोटॅश अर्ध आणि पंचवीस किलो ते कुठलं मैत्री
पाच बॅग पहिल्या डोसला. बर बर. पोटॅश अर्ध. बर.
झाईम स्पेशल.
जायम जायम ऊस स्पेशल ते एक टाकलं.
ऊस स्पेशल. हा, त्यात जाहीम आहे.
हा, ते एक टाकलं.
बर बर बर.
नंतर जी अं, बांधणी केली मोठी, त्यात मात्र अं, दहा पोती ना, हा, दहा पोती दहा भूमी अमृत, तीन पोती अं, ग्रीन महाराष्ट्र, अं, तीन पोती पोटॅश तुमचं, हा, आणि ऊस स्पेशल तीन पोती आणि अठराशेचा एक होत आहे,
हम्म. दहा पोती भूमी अमृत. बर. ऊस स्पेशल पोटॅश. हा, ऊस स्पेशल तीन पोती. बर बर. ओके.
एक होती
बर.
एक पोत
आणि एम ओ पीची एक होतं.
एम एक पोत.
या मोदीचे एक हा
ओके. आता हे जे ऊस बघतोय आपण, ही किती महिन्याचा ऊस झाला आता?
हा काय सात महिने झाले.
सात महिने बरोबर झाले.
हा
बरं बरं. अं, ही जी ऊस बघतोय आपण, तुम्ही म्हणता सात महिने झाले आता, तर
हम्म. हा, पाच फेब्रुवारी ते आता पाच, आज पाच तारीख आहे.
पाचच आहे बरोबर, राईट, सात महिने झाले.
हा हा
बरं. तर अं, वाढ कशी वाटते सात महिन्याच्या मानाने तुम्हाला?
नाही, एकदम चांगली वाढ आहे सात महिने म्हणून एकदम चांगली.
ह्याच्या आधी सात महिन्यामध्ये एवढी वाढ होत होती का?
नव्हतं
नव्हते ना. बरं, आपण अं, सेंद्रिय प्लस थोडी अं, जोड घेतलेला रासायनिक, त्या तुम्ही दहा वीस टक्के त्याला म्हणू शकतो, अं, तेवढे मिक्स करून अं, ही डोस, ह्याचा खर्च तुम्हाला किती वाटते?
हा हो हो.
खर्च फार झाला नाही यावेळेस, चौदा हजार चारशे रुपये म्हणजे आता जे सगळे डोसचे आणि रासायनिकचे दोन पोत्याचे किती साधारण तीन हजार रुपये.
बर. बर. हम्म बर.
आणि सुरुवातीला जे टाकलेत ना त्यावेळेला तुमच्याकडनं चार हजार तीनशे नेलं मला वाटतं,
हम्म.
चालेल.
चार हजार तीनशे आणि रासायनिकचं दोन हजार एवढाच खर्च.
हम्म. बर. म्हणजे साधारणतः वीस हजाराच्या आसपास डोसेस आतापर्यंत गेले, सगळं टोटल खर्च आतापर्यंत वीस हजारामध्ये.
हो
तर आता हे जे ऊस बघतोय आपण, तर तुम्ही म्हणले वीस हजार, मग आपला खर्च जास्त वाटतोय का ऊसामध्ये?
हा. नाही, खर्च जास्त नाही, कारण तसं जर विचार केला ना सुरुवातीपासून सांगायचं झालं ना तर मी करीत तीनशे रुपये केले, प्रत्येक खुरपणाला सोळा सोळाशे रुपये खर्च आला, अठ्ठेचाळीस रुपये खुरपणाचा खर्च आला.
बर. बर. आता खुरपणाचा जर आपण अं, खताचा वगैरे डोसेसचा विचार केला तर अं, तुम्ही असा काय भरपूर खर्च केला आणि असा छान ऊस आला?
तर आतापर्यंत तीस हजार खर्च झाला.
हा बर.
अठ्ठेचाळीसशे रुपये खुरपणाला,
हम्म. नाही, फक्त खताचा जर वीसच हजार आहे.
आता झालं तर वीस हजार, वीस हजार.
तेवढ्या तेवढ्याच ह्याच्यामध्ये एवढी हे ही दिसतंय ऊस एवढा छान दिसतोय.
होय हो,
ग्रीनरी कशी वाटते तुम्हाला?
नाही, पोत वगैरे चांगला आहे, पोत चांगला आहे.
बर बर बर.
अं, ऊस अजून म्हणजे जाडी चांगली आहे त्याची.
गाडी पण मिळाली.
हो, जाडी
बर बर बर.
पेऱ्यातलं अंतर पण चांगलं.
पेऱ्यातलं अंतर पण चांगलं आहे.
पेरला अंतर बी चांगलं आहे.
आता तुम्ही बघू शकता पेऱ्यातलं अंतर जर म्हणलं तर एकीच्या आसपास का होईना पण अंतर आहे, पेऱ्यामध्ये अंतर चांगलं आहे.
हो आहे.
आणि ऊसाच्या कांड्या अं, किती भेटल्या तुम्हाला?
ठीक आहे, साधारण एक बावीस तेवीस पेंड आहेत.
बावीस तेवीस आहे. आता आपण जर मोजायचं जर म्हणलं तर आपण मोजून दाखवू शकतो. आता सात महिने करेक्ट आज झाले तर सात महिन्याचं बावीस ते तेवीस कांड्यापर्यंत ऊस आहे, आपण मोजू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस आणि ही तेवीसवी कांडी चालू आहे. म्हणजे बावीस ते तेवीस कांड्या ही सरासरी आपल्याला ऊसाला पाहायला मिळतात.
हो.
जर फुटवे जर म्हणलं तर फुटव्याच्या बाबतीत काय म्हणताल तुम्ही?
नाही, आता ऍक्च्युली काय माहिती आहे का, दोनशे पासष्टला फुटवा थोडासा कमीच आहे आणि उन्हाळ्यात लागण असल्यामुळं काही ठिकाणी उगवते, काही ठिकाणी, त्यामुळे फुटव्यांची संख्या बरी आहे.
बर बर.
पण जशी शहाऐंशी झिरो बत्तीसला आहे ना त्या प्रमाणात हे दोनशे पासष्टला कमी आहे.
बर. कमी आहे. बर.
पण माझ्या एक लक्षात आलं की आता पासरूड काढणं गरजेचं आहे पहिली गोष्ट.
हम्म. बर बर.
ह्या वर्षी झालं पण इथून पुढे पासरूड काढणे आणि उन्हाळ्याच्या लागणला थोडंसं आम्ही दीड फुटाचं अंतर ठेवले, दोन एक डोळी लागण आहे, दीड फुटाचं अंतर आहे.
बर. एक डोळे. बर.
पण उन्हाळ्याच्या लागणीला माझ्या मते दोन फुटाचं अंतर पाहिजे.
बर बर.
अं,
उन्हाळ्यातल्या लागणीला शहाऐंशी झिरो बत्तीसला जेवढा फुटवा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फुटव्यामध्ये काय फरक पडला का आपल्या वापरल्यानंतर?
नाही नाही ना, आता शहाऐंशी झिरो बत्तीस कधी कोण उन्हाळ्यात लावतच नाही पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे शहाऐंशी बरोबर सगळी ऑगस्ट मध्येच लावतेत, पण हे व्हरायटीला लवकरच म्हणजे आम्ही काय विचार केला एक तर अं, जानेवारी फेब्रुवारीत रान तयार झालं बाग गेल्यानंतर, म्हणून मी दोनशे पासष्टची निवड केली.
म्हणजे तरी तुम्ही लावलं होतं. बरं बरं बरं. तरी पण तुम्हाला फुटव्याची संख्या समाधानकारक मिळाली.
नाही, तशी चांगली आहे, म्हणजे जे दोनशे पासष्ट फुटवे आहेत तशी दोनशे पासष्ट फुटवे आहेत, आठ दहा आठ दहा आठ दहा असं मी अं, सध्या म्हणजे बऱ्याच ऊसाची सर्च करतो.
हम्म. हो.
आता तेरा झिरो झिरो सात एक नवीन व्हरायटी आली, दोनशे पासष्ट आणि दोनशे त्यांचा प्लॉट, त्याला मी ह्यापेक्षा फुटवे जास्त आहे आणि शहाऐंशी पेक्षा कमी आहेत.
हो. हम्म.
आता मी ती नवीन पाडेगावून आणून लावणार आहे.
बरं बरं. तरी पण फुटव्याची संख्या साधारणतः आपण जर मोजायचं म्हणलं का तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अं, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा पर्यंत चौदा फुटवे अं, तुम्ही सफिशियंट आहे म्हणता, म्हणजे समाधानकारक आहेत फुटवे.
चांगले आहे, बरं आहे. हो. हा. होय. हा. एवढे फुटवे भरपूर झाले तसे आहेत. हो.
तरी त्याच्या फुटव्याच्या मनात साईज पण चांगली मिळाली आणि सात महिन्यात तेवीस कांड्यावर आपला ऊस गेलेला आहे.
हो हो. हो.
अं, आता तुम्हाला एवढी अपेक्षा होती का की आपण अं, रासायनिक वर करतोय आणि आपण भूमी अमृत वर केला?
नव्हती अपेक्षा नव्हती, म्हणून ह्या वेळेला ट्राय केलाय असं.
हा, बर बर. मग तुम्हाला अं, समाधान मिळालं का याच्यामध्ये?
हो, नाही म्हणतो ना, माझा काय विचार होता, कमी खर्चात आतापर्यंत आम्ही जे ऊस लावतो ना, असं काय ऐंशीच्या वर कधी ॲव्हरेज मिळालं नाही, आणि पन्नासच्या खाली नाही, साठ सत्तर साठ सत्तर असतं.
बर. हम्म. हम्म. बर. बर. बर.
कमी खर्चातून जर शेती म्हणजे आपली जमीन चांगली ठेवून जर तेवढंच ॲव्हरेज निघालं, म्हणजे दोन चार टन कमी जरी निघाल तर आपण समाधान आहे, त्याचं काही.
बर बर बर. म्हणजे जमीन पण चांगली राहते, आरोग्य चांगलं जमिनीचं राहतंय आणि त्याच्यानंतर उत्पन्न पण आपल्याला कमी नाही, चांगलंच मिळतंय.
हां हां हं, चांगलं हां चांगलं मी
बरं, तुम्ही पेशंट डॉक्टर पण आहे, आपली मगाशी पण चर्चा झाली.
हां
तर अं, तुम्ही डॉक्टर म्हणल्यानंतर तुम्ही आरोग्याची खूप म्हणजे तुम्हाला अं, हे असतं, त्याच्यामुळे तुम्ही ऑर्गॅनिक ऑर्गॅनिकचा पर्याय निवडला असणार आहे.
हो बरोबर. हो बरोबर आहे.
तर त्याचं महत्व ओळखून तुम्ही ह्या डोस वापरलेला.
हां
मग ह्याच्यामध्ये अं, जर हेल्थ जर बघायचं म्हणलं तर तांबूरा असतो, अं, ढेकूण असतो, अं, हे तुम्हाला दिसतंय का कुठं?
हां हां हो, तसलं काय नाही. नाही नाही
कुठं दिसत नाही. तर आपल्याला अं, जर ह्याची जमिनीची ताकद वाढली तर हे उसाला मिळणार आहे. उसाला जर ताकद असेल तर रोगराई येणार नाही.
बरोबर.
आता आपण बघायचं म्हणलं ह्या ह्या ऊसाबरोबर तो ऊस आहे का शेजारचा?
तुम्हाला दोन तीन
तो आपण बघतोय ऊस शेजारीचा आहे. हा कोणाचा ऊस आहे?
ते भावा
त्या भावाचा आहे. तर हा कधी लागवड केलेला आहे?
तीन महिने अगोदर आहे माझे.
तीन महिने अगोदरचा.
हां
बरोबर. आणि आपला ऊस जो आहे अं, तीन महिन्यानंतरचा ऊस आहे, तरी सुद्धा आपला तेवीस कांड्यावर आहे. आणि त्यांची जर कांडी पाहायला मिळा बघायची जर म्हणले तर ह्याच्या निम्या पण नाही कांडे, म्हणजे एवढा त्या ऊसाची अवस्था आहे.
तीन महिने.
तर अं, मला मला काय म्हणायचं, तुम्ही रासायनिक वापरत असेल ना, त्यांनी रासायनिक पूर्ण वापरला असेल, बरोबर.
हो त्यांनी पूर्ण.
आणि हे सेंद्रिय प्लस रासायनिक थोडीफार जोड घेतलेली, ह्याच्यामध्ये तुम्हाला तफावत कितीची वाटते?
आता तफावत म्हणजे कसं आहे, अं, त्यांनी रासायनिक बऱ्यापैकी वापरले, ते किती हजाराचं वापरलं किंवा काय मलाही जास्त यातलं माहित नाही, पण रासायनिकचा प्लॉट आहे, पण साधारण एवढाच खर्च झाला
हा, बरं बरं. पण रासायनिक वरचा प्लॉट आहे. बरं. एवढाच खर्च शक्यतो झालेला आहे.
झाला.
तरी सुद्धा अं, तिची ग्रीनरी आणि आपली ग्रीनरी बघू शकतो.
हा नाही ते नाही फरक फरक आहे.
ऊस तो पिवळा पडलेला आणि कांड्याची संख्या खूपच कमी आहे आणि एकदम अं, कांड्या वगैरे दिसतच नाही.
कमी
ब- असं बघायचं जर म्हणलं तर ह्या पोस्ट कांड्या वगैरे अं, खूप दिसतात. आणि तुम्हाला बघा ह्याची जाडी जर म्हणायचं म्हणलं तर कशी जाडी वाटते?
आहे. जाडी समाधानकारक आहे, म्हणजे दोनशे पासष्ट ज्या पद्धतीची जाडी आहे त्या पद्धतीची जाडी आहे, म्हणजे चांगली जाडी आहे.
बर,
हो, शहाऐंशी पेक्षा चांगली जास्त
समाधानकारक जाडी पण आहे. बरं बरं. मग त्याच्या मानाने, त्या व्हरायटीच्या मानाने चांगली आहे, पुढे चांगली मिळाली.
चांगली.
बरं, मला सांगा ह्याचं अं, हे जर मिळालं नसतं तर तुमच्या ऊसाची अवस्था कशी झाली असती?
म्हणजे कुठल्या स्टेजला ऊस असता आता आणि किती कांड्यावर असता?
नाही आता कमी बारीक राहिला.
बारीक राहिला.
हा.
बरं बरं. म्हणजे तुमचं ही भूमी अमृत वापरून तुमचा फायदा झालेला आहे याच्यामध्ये.
हो.
बरं, तुम्हाला माहिती कशी मिळाली याच्यामध्ये? ऊसाला वापरायचं आता कशी माहिती मिळाली?
नाही, ते म- म्हणजे काय माहिती आहे, पोतेगडच्या साईडची माझी पेशंट आहे.
बरं बरं.
काय राऊत नाव आहे. हा, राऊत तुझे आलते, त्यांना सीताफळीबद्दल चौकशी करत होते, सीताफळ कुणाचं आहे चांगलं, काय वापरते काय.
बरं बरं. हम्म,
त्यांनी सांगितलं असं असं भूमी चार्जर आहे, मेत्रींकडे मिळतंय, ऊसासाठी चांगला आहे, सीताफळीसाठी चांगला आहे.
हम्म, हम्म. बरं बरं. हम्म, हम्म.
सीताफळीला ट्राय केला पण मागच्या पंधरा दिवसात केला.
बरं बरं. म्हणजे तुमच्या पेशंटनी तुम्हाला प्रतिक्रिया दिली, त्यांना पण हिकडला गुण आलेला आहे.
ते- हा हा
जसा तुमचा गुण येतो पेशंटला, त्याच पेशंटला आपला भूमिचार्जाचा पण गुण आलेला होता.
हा हा हो.
त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं की आपल्या शेतीमध्ये हे वापरलं तरी फायदेशीर आहे.
हा ते बरं बरोबर.
ओके, छान गोष्ट. म्हणजे प्रसार अं, अं, तुमच्या पेशंटना पेशंट करून पाहिलं, त्यांचा अनुभव त्यांनी पण शेअर केला.
हा हा
तुम्हाला मार्गदर्शन
हा मैत्री म्हणजे.
तर या ना, तुम्ही डॉक्टर साहेबांना मार्गदर्शन केलेलं आहे यावर्षी ऊसामध्ये, तर हा ऊस बघून अं, तुम्हाला काय वाटतं यावर्षी?
हो.
डॉक्टर समाधानी वापरण्यात जास्त समाधानी आहे.
बर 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 बर. त्यांची प्रतिक्रिया तुम्हाला?
आणि अं, सारखं फोनवर चर्चा असते.
बर बर.
आणि ते वापरल्यामुळे त्यांना जे अनुभव आलाय तो ते दुसऱ्याला पण शेअर करतात, वापरतात.
हा, शेअर करतात.
मला चौथ्याच्या एका अं, त्यांच्या पेशंटचा फोन पण आला होता, डॉक्टरने असा तुम्हाला उसाला वापर म्हणून आवर्जून सांगितलंय.
ओके. बर बर बर
मग त्या त्यांच्याबरोबर मग त्यांनी पण माझ्याबरोबर संपर्क केला, डॉक्टरनी सांगितलं, मग त्यांना पण आपण अं, दिलं.
बर बर बर.
नाही नाही, माझ्याकडे येणार जे काही पेशंट आहेत ना, म्हणजे पेशंट आणि शेतात जो काम करतात ना ते लगेच बघतात, कम्पॅरिझन करतात या ऊसाचं, या ऊसाचं.
हा. हा, ऊस आहे.
हा आणि हा
तर तुम्ही पण बघितलंय आता ऊस अं, साहेबांच्या भावाचा.
काय वापरलंय काय नाही असं लगेच होतं.
हम्म, हम्म.
डॉक्टरच खुश आहेत त्याच्यामुळे का नाही ते आवर्जून सांगते.
आणि हे विशेष म्हणजे ते आमच्या भावाने ते चौथ्या एशियन दिला, मी मग घरी केला म्हणजे काय होतं.
म्हणजे तुम्ही डॉक्टरची करून सुद्धा घरी घरच्या घरी एवढा भारी ऊस आहे आणि त्यांनी अं, करायला दिलेला ऊस स्पेशलिस्ट, पण तरी पण ऊस काय जमलेला नाही.
हा, करायला दिलं. हा जमलं.
जमला नाही म्हणण्यापेक्षा ह्याच्या पुढे तो अं, काहीच नाही असं आहे.
बरोबर.
जरी कोणी आलं तर काय म्हणतात, प्रत्येक काय देतात ह्या दोन्ही ऊसाकडे बघून
तेच मग. नाही नाही, ते करणाऱ्याला नाव ठेवतील असं.
नाव ठेवतात, म्हणजे बाबा व्यवस्थित करत नाही.
हा.
लक्ष देत नाहीत, करत नाहीत.
बरं बरं. पण तुम्ही पण वेळ जास्त देत नाहीत त्याला.
नाही देत पण म्हणजे हा, मग काय म्हणायचे, आपलं जे भूमी अमृत वगैरे सोडलंय त्याचा रिझल्ट आहे आणि त्या शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढला की ते चांगलं होतं.
हा हा. त्याची ताकद.
मला माझं महत्वाची गोष्ट की सेंद्रिय कर्ब टिकून राहिला पाहिजे.
हा, मातीवर. मग मातीवर जर मेन काम केलं तर जास्त लक्ष द्यायची गरज नाही आपल्याला, माती चांगली समृद्ध करणे गरजेचं आहे.
आणि हा हा
बरं बरं. तर आपण मार्गदर्शन केलं डॉक्टर साहेबाला, तर अं, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव संदीप शंकरराव मेत्रे. माझं मध्ये हरिप्रसाद म्हणून शॉप आहे आणि ऐंशी पंचावन्न चौदा सोळा सोळा माझा मोबाईल नंबर.
बरं, ऐंशी
पंचावन्न
ऐंशी पंचावन्न चौदा सोळा सोळा चौदा सोळा सोळा.
ऐंशी पंचावन्न चौदा सोळा सोळा असा नंबर आहे सरांचा. डॉक्टर साहेब तुमचा पण नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस पंचेचाळीस तीन हजार आठ.
बरं बरं. तुम्ही डॉक्टरमध्ये अं, कुठल्या याच्यामध्ये स्पेशलिस्ट आहे आणि तुमचे पेशंट कुठल्या प्रकारचे असतात?
नाही, माझ्याकडे सगळी पेशंट असते, त्यातले त्यात बारकी बाळ जास्त असते असं आहे.
लहान मुलांचं.
लहान मुलांचे जास्त अं,
हा, पण अं, सगळे ठीक आहे.
ब- बऱ्यापैकी सगळ्याच प्रकारचे आजार, त्यातल्या त्यात लहान मुलांचं जास्त. बरं, ओके, धन्यवाद, तुम्ही छान माहिती सांगितली.